मैत्री म्हणजे नुसतं हसणं नाही, मैत्री म्हणजे नुसतं रुसणंही नाही, मैत्री म्हणजे नुसतं बोलणं नाही, मैत्री म्हणजे नुसतं झुलणं नाही, मैत्री म्हणजे विश्वास असतो, सुखदुःखाचा सहवास असतो, एका हाकेसरशी धावून येणारा तोच खरा सच्चा सखा असतो. नमस्कार, मी सुभाष सुरेश आगरे.
आणि मी संतोष रघुनाथ जोरे. आपल्या Smanch या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत. मैत्री मैत्री म्हणजे प्रेम, विश्वास आणि समर्पणाने जोडलेले नाते. हे नाते रक्ताच्या नात्यापेक्षा वेगळं असतं, कारण ते मनाने आणि विचाराने जोडलेलं आहे. मैत्री ही अशी एकमेव नाळ आहे जी आपण स्वतः ठरवून रक्ताच्या नात्यापेक्षा अधिक घट्ट करू शकतो. खरी मैत्री निस्वार्थ असते, जिथे अपेक्षापेक्षा आपुलकी आणि समजूतदारपणा अधिक महत्वाचा असतो. मैत्रीत विश्वास हा सर्वात महत्वाचा घटक. तो एकदा टिकला की कोणत्याही परिस्थितीत मैत्री तुटत नाही. या नात्यात स्त्री पुरुष असा भेदभाव नसतो, कारण मैत्री ही मनाची, विचारांची आणि भावनांची जुळवणूक असते. हे नाते समजुतीवर आधारलेले असते आणि कोणत्याही वयात, कोणत्याही परिस्थितीत आणि कधीही निर्माण होऊ शकते. प्रेम आणि मैत्री यामध्ये मात्र मोठा फरक आहे. प्रेम अनेकदा अश्रू आणतं, पण खरी मैत्री मात्र दुःखातही हसवते. काही गोष्टी आपण आपल्या कुटुंबासमोर सहज बोलू शकत नाही, पण त्या आपण आपल्या मित्रांसमोर निसंकोचपणे व्यक्त करू शकतो. कारण मैत्री हे केवळ शब्दांचे नाही, तर भावनांचे नाते आहे, विश्वासाचं छत्र आहे. मैत्री हे जीवनातील एक अनमोल नातं आहे, जिथे प्रेम, समर्पण आणि परस्पर विश्वासाने आणखी बहरत जातं. म्हणूनच मैत्री एक फक्त भावना नाही, तर ती जगण्याची ताकद आहे.
आज आपण बोलणार आहोत एका निस्वार्थ आणि अमर मैत्रीगाथेबद्दल. ती म्हणजे श्रीकृष्ण आणि सुदामा यांच्याबद्दल. श्रीकृष्ण आणि सुदामाची मैत्री लहानपणापासून गुरुकुलात सुरू झाली. श्रीकृष्ण यादव कुळातील राजपुत्र होता, तर सुदामा गरीब ब्राह्मण कुटुंबातून आला होता. तरी त्यांच्या मैत्रीत कधीही भेदभाव नव्हता. हा दोघेही गुरु सांदीपनी ऋषींच्या आश्रमात शिक्षण घेत होते.
एकत्र अभ्यास करत होते, गुरूंची सेवा करत होते आणि जीवनाच्या मौल्यवान शिकवणी ग्रहण करत होते. सुदामा सात्विक आणि भक्तिमय होता आणि कृष्णाच्या सानिध्यात तो आनंदित राहायचा. श्रीकृष्णालाही सुदामाची मैत्री प्रिय होती, कारण ती निस्वार्थ आणि प्रेमळ होती. एकदा गुरुमातेने कृष्ण आणि सुदामा यांना जंगलात लाकडे गोळा करण्यासाठी पाठवले. अचानक मुसळधार पाऊस सुरू झाला. दोघे एका झाडाखाली आसरा घेत उभे राहिले. त्याच वेळी सुदामाकडे थोडेसे पोहे होते, जे त्याने कृष्णाला न विचारता एकट्याने खाल्ले. कृष्णाला हे समजले, पण तो फक्त हसला आणि प्रेमाने म्हणाला, सुदामा मित्रा, खऱ्या मैत्रीत काही लपवायचं नसतं हा. हे ऐकताच सुदामा गहिवरला आणि त्याने कृष्णाची क्षमा मागितली. कृष्णाने त्याला आपुलकीने समजावले, मैत्रीत माझं तुझं नसतं, फक्त मैत्रीच असते. गुरुकुल संपल्यानंतर श्रीकृष्ण द्वारकेचा राजा झाला, तर सुदामा गरिबीत राहू लागला. त्याची पत्नी सुशीला रोज त्याला म्हणायची, श्रीकृष्ण तुझा मित्र आहे, त्याच्याकडे जा, तो तुला मदत करेल. पण सुदामा संकोच करत होता. इतका मोठा राजा आपल्याला ओळखत असेल का? शेवटी सुशीलाच्या आग्रहावरून सुदामा कृष्णाला भेटायला निघाला. त्याच्याकडे देण्यासाठी काहीच नव्हते, म्हणून पत्नीने दिलेले थोडेसे तांदूळ घेऊन तो द्वारकेला निघाला. जेव्हा सुदामा द्वारकेला पोचतो तेव्हा श्रीकृष्ण त्याला पाहता क्षणी सिंहासनावरून धावत येतो आणि प्रेमाने मिठी मारतो. दरबारातील सगळे आश्चर्यचकित होतात. राजा असलेला श्रीकृष्णाने गरीब मित्राचे पाय धुतले आणि त्याचे मनापासून स्वागत केले. सुदामा लाजत आपले आणलेले तांदूळ कृष्णासमोर ठेवतो. श्रीकृष्ण आनंदाने ते घेतो आणि अमृतासारखे आस्वाद घेऊन खातो. सुदामा काहीही न मागता द्वारकेतून निघून जातो. सुदामा घरी पोचतो आणि बघतो तर काय, त्याचे फाटकं घर भव्य राजमहल झालेलं असतं. संपत्ती, वैभव आणि समृद्धी त्याला प्राप्त झालेली असते. श्रीकृष्णाने त्याला काही न विचारता आणि सुदामाने काही न मागता हे सर्व काही दिलेलं असतं.
मित्रांनो, मैत्रीत विश्वास महत्वाचा. मित्रावर आपण कोणत्याही परिस्थितीत विश्वास ठेवू शकतो. खरा मित्र हा नेहमी मदतीला धावून येणारा आणि संकटाच्या वेळी साथ न सोडणारा.
मैत्रीत कोणताही स्वार्थ नसावा, फक्त परस्पर प्रेम आणि आपुलकी असावी. मित्र एकमेकांच्या भावना समजून घेतात, चुका विसरतात आणि आपल्या नात्याला प्रेमाने आणि विश्वासाने मजबूत करतात. मैत्रीमुळे जीवन आनंदी आणि अर्थपूर्ण होते. मित्रांनो, तुमचा अभिप्राय आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रमंडळींसोबत शेअर करायला विसरू नका.
तुमच्या पाठिंब्यामुळे आम्हाला नवीन आणि चांगले कंटेंट तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. या प्रवासात आम्हाला अधिक जोडण्यासाठी आणि आपलं जीवन प्रेरणादायी बनवण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.